नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी मांदेळी आणि बोंबील घेतलेले आहे. आपल्याला मांदेळी आणि बोंबीलचा रस्सा करायचा आहे. त्यासाठी बघा इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहे. इथे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि ही आलं लसूण पेस्ट आहे आणि आपले हे सुके मसाले. मांदेळी बोंबील असे पातेल्यात करणार आहे. त्यासाठी इथे दोन चमचे तेल घेतलेले आहे आणि इथे साईडला बघा बोरा एवढी चिंच मी कोमट पाण्यात भिजत घातलेली आहे. पहिले आपण इथे ना चेचलेला लसूण घालूया. तेल छान तापलंय आपलं, बघू शकता तुम्ही. हे बघा लसूण तेलामध्ये जरा परतून झाला ना का आपण त्यामध्ये हे वाटण घालूया. इथे दोन चमचे असं वाटण घेते मी. वाटण चांगलं तेलामध्ये ना असं आपण छान असं परतून घेऊया. आलं आणि लसूण पेस्ट अर्धा चमचा घेते, ते पण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटण तर भाजलेलंच होतं तरी पण आपण तेलामध्ये छान वाटण परत परतून घ्यायचं, म्हणजे कसं चव पण छान येते. शक्यतो माशांना कच्चं वाटण वाटलं जातं आणि ओल्या नारळामध्ये केले जातं, पण इथे मी सुक्या नारळाचा वापर केलेला आहे. वाटण आपलं छान परतल्या गेलेलं आहे. मासे स्वच्छ केलेले आहेत, चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे बघा अर्धा चमचा ना कलरसाठीही काश्मीरी पावडर घेतलेली आहे. आणि इथे बघा हा आपला घरगुती मसाला आहे नेहमीचा, तो अर्धा आणि आणखी अर्धा असा एक चमचा मी इथे घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला. आणि हो, गरम मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघा. आपला घरगुती गरम मसाला आहे. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा बघा हळद, पाव चमचा, पाव चमच्यापेक्षा पण कमी जिरे पावडर. आता हे सर्व मसाले सुके असे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. हे बघा आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं आपण इथे पाणी घेऊया. हे बघा इथे थोडंसं ना आपण पाणी घेऊया. मिनिट हे मसाले चांगले असे शिजून घेऊया. गॅस कमी करायचा आणि मसाले पाच मिनिट शिजून द्यायचे. हे बघा इथे मसाल्यांनी छान असं तेल पण सोडलेलं आहे. आता आपण यामध्ये मासे सोडूयात. त्यावर चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे मासे असे मिक्स करून घेऊया. जास्त मासे हलवायचे नाही, नाहीतर ती तुटण्याची शक्यता असते, म्हणून अलगद अशा हलका हाताने फिरवायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी किती पाहिजे म्हणजे रस्सा किती पाहिजे त्या अंदाजाने इथे पाण्याचं प्रमाण घ्यायचं. हे बघा इथे आणखी एक अर्धा ग्लास आहे. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं.
चिंचेचा कोळ बनवला आहे. आता तुम्ही आंबट किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे चिंचेचा कोळ घेऊ शकता किंवा कोकमचा वापर करू शकता. चिंच कोकम नसेल आवडत तर तुम्ही टोमॅटो पण घालू शकता. हे बघा, मासे व्हायला वेळ लागत नाही, पाच मिनिटात मासे तयार. वरून अशी छान कोथिंबीर घालायची. उकळी आली का गॅस बंद करून घ्यायचा. ते आपण पाच मिनिट जरा उकळी काढून घेऊया. ही बघा छान अशी रटरटून उकळी आलेली आहे. इथे आपलं मांदेली बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. मी इथे आता गॅस बंद करते. करायला एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही. उकळी आली का गॅस बंद करायचा. हे बघा छान तरी पण आली आहे आणि सुगंध पण छान असा सुटलेला आहे. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा पाहू शकता किती छान अशी तरी पण आलेली आहे आणि चव तर एकदम छान लागते ना. तुम्ही एकदा या पद्धतीमध्ये मांदेली बोंबलाचं कालवण करून बघा, अप्रतिम चव लागते. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं मांदेली बोंबलाचं कालवण झालेलं आहे. वाव, सुगंध छान सुटलेला आहे. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.